नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. एक वाटी उडदाची डाळ मी एका भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण 3 वाटी तांदूळ घेऊया. आपण काय करणार आहोत हे तुम्हाला कळलंच असेल. आपण जाळीदार आणि कुरकुरीत डोसा कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी डाळ आणि तांदळाचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवते आहे. एक वाटी उडदाची डाळ घेतली तर त्याच वाटीने आपण 3 वाटी तांदूळ घ्यायचा. डाळ आणि तांदूळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. डाळ आणि तांदळाचं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणानुसार तुम्ही मस्त कुरकुरीत आणि जाळीदार dosa करू शकता. त्याचबरोबर इडली करण्यासाठी सुद्धा हे प्रमाण अगदी योग्य आहे. मस्त स्पंजी इडली करायची असेल तरी सुद्धा डाळ आणि तांदळाचं हेच प्रमाण घ्यायचं आहे. फक्त पीठ बारीक करताना आपल्याला थोडासा फरक करायचा आहे. तो कसा करायचा, किती करायचा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि आपण हे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. डाळीमध्ये थोडंसं जास्तच पाणी टाकायचं कारण डाळ ही फुगते. डाळ आणि तांदळामध्ये पाणी टाकलं, त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा डाळ आणि तांदूळ अगदी चांगले भिजलेले आहेत. आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊया. 1 चमचाभर तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यातच मी अर्धा चमचा उडदाची डाळ टाकणार आहे. दोन्हीही आपण एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित एकजीव होईल. याच्यामध्ये वाटताना थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, पण जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. जितकं जमेल तितकं कमी पाणी टाकून आपण डाळ आणि तांदूळ बारीक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला dosa करायचा असेल ना तर एकदम फाईन पेस्ट करायची याची, एकदम बारीक करायचा आहे आपल्याला डाळ आणि तांदूळ. आणि इडली करायची असेल ना तर थोडंसं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. आता मी dosa करणार आहे म्हणून अगदी बारीक असं हे वाटण तयार केलेलं आहे. डाळ आणि तांदूळ बारीक करून आपण एका पातेल्यामध्ये टाकलेला आहे. आता अशाच पद्धतीनं सर्व डाळ आणि तांदूळ बारीक करून घेऊया. आणि डाळ आणि तांदळाचं प्रमाण परफेक्ट असेल ना तर पीठही छान फर्मेंट होतं. डाळ जर कमी झाली तर पीठ नीट फर्मेंट होत नाही, त्यामुळे इडली आणि dosa नीट होत नाही. त्यामुळे ना आपण अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायचं. 3 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता मी किती बारीक हे वाटण तयार केलेलं आहे, अगदी फाईन पेस्ट केलेली आहे. आणि पाणी बघा किती कमी टाकलेलं आहे. कमी पाणी टाकून आपण डाळ आणि तांदूळ बारीक केलेला आहे. सर्व डाळ आणि तांदूळ बारीक झालेले आहेत. आता आपण हे पीठ ना फर्मेंट व्हायला ठेवून देणार आहोत. आता आपण चमच्याने एकदा हलवूया पीठ, म्हणजे हे एकजीव होऊन जाईल. आणि नंतर याच्यावरती चांगलं झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ फर्मेंट करून घ्यायचं आहे. मी रात्रभर डाळ आणि तांदूळ भिजवलं होतं, त्यानंतर सकाळी ते वाटून घेतलेलं आहे. आणि 5 ते 6 तास आपण हे फर्मेंट होण्यासाठी ठेवलं तरी चालतं. 5 ते 6 तासानंतर तुम्ही याचे डोसे बनवू शकता. पण मला संध्याकाळी बनवायचे आहेत 5-6 वाजता, तोपर्यंत हे पीठ मी फर्मेंट होऊ देणार आहे.
आणि तुम्ही बघू शकता जवळजवळ 7 ते 8 तास झालेले आहेत आणि पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. अगदी मस्त फेसाळ दिसत आहे ना, असंच पीठ फर्मेंट व्हायला हवं. याचे डोसे ना अगदी मस्त जाळीदार होतात. पीठ चांगलं फर्मेंट झालं की डोसेही अगदी छान होतात. पीठ जर फर्मेंट झालं नाही तर डोस्याला जाळी नीट सुटत नाही, म्हणून ना पीठ अगदी चांगलं फर्मेंट झाल्यानंतरच आपण त्याचे डोसे करायचे. आता आपण डोसे करायला घेऊया. यासाठी आहे ना मी थोडंसं पीठ वेगळ्या भांड्यामध्ये घेते आहे. याचं कारण असं आहे की मी बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 3 ते 4 दिवस हे पीठ अगदी चांगलं राहतं. तुम्हाला जेव्हा डोसे करायचे असेल तेव्हा वेगळ्या भांड्यामध्ये पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा टाकायचा आणि ते पीठ dosa करण्यासाठी वापरायचं. पण सगळ्याच पिठामध्ये मीठ आणि सोडा टाकून ठेवायचा नाही. तुम्हाला जर ते दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी वापरायचं असेल तर बिना मिठाचं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवायचं, ते तुम्हाला आरामात 3 ते 4 दिवस वापरता येतं. आता मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे. सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणीही टाकूया आणि पीठसुद्धा आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे. सोडा आणि मीठ आपण चांगलं मिक्स करूया. या पिठाचे जवळजवळ 4 ते 5 डोसे होणार आहे. यासाठी आपण अगदी चिमूटभर म्हणजे 2 बोटांमध्ये बसेल इतका सोडा टाकलेला आहे. मीठ आपण चवीनुसार टाकलेलं आहे. पीठ चांगलं मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. अगदी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती आता आपण dosa करून घेऊया. एक चमचाभर पीठ टाकलेलं आहे आणि अगदी व्यवस्थितपणे ते पसरून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा dosa आपण तव्यावरती टाकलेला आहे. आता मी थोडीशी पोळी चटणी याच्यावरती टाकणार आहे. पोळी चटणीने ना dosa अगदी मस्त स्वादिष्ट लागतो. ही पोळी चटणी कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आता थोडंसं साजूक तूप मी वरती टाकलेलं आहे. आता dosa आपण चांगला कुरकुरीत होईपर्यंत dosa आता चांगला भाजलेला आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे.
भाजून घेऊया.
आता आपण तो सर्व करून घेऊया. आणि बघा डोस्याला किती छान जाळी सुटलेली आहे, कारण पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व डोसे करून घेऊया. आणि तवा सुद्धा जास्त गरम होऊ द्यायचा नाही. खूप गरम तव्यावरती आपल्याला dosa पसरवता येत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि dosa पसरवायचा. आणि बऱ्याच वेळा काय होतं, dosa टाकताना तो नीट पसरला जात नाही, तर त्याचं कारण असं असतं की पीठ तुमचं हे घट्ट झालं असेल, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि dosa पसरवायचा. खूप घट्ट पिठाचा dosa सुद्धा पसरवता येत नाही नीट, त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी अगदी महत्त्वाची आहे. आणि बघा हा सुद्धा dosa तयार झालेला आहे. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत dosa खायचा असेल ना तर तो जास्त भाजायचा नाही आणि कुरकुरीत खायचा असेल तर तो आहे ना बराच वेळ भाजायचा, म्हणजे तो मस्त कुरकुरीत होतो. तुम्ही बघू शकता हा सुद्धा dosa अगदी जाळीदार झालेला आहे. आता आपण सर्व करूया.
सर्व डोसे अगदी मस्त कुरकुरीत आणि जाळीदार झालेले आहेत. याच्याबरोबर खाण्यासाठी मी बटाट्याची भाजीही केलेली आहे, सांबरही केलेला आहे, त्याचबरोबर ताजी ताजी नारळाची चटणी सुद्धा केलेली आहे. याच्याही रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की याच्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ही डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली आहे ना? आवडलीच असणार. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी मस्त कुरकुरीत आणि जाळीदार डोस्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.